सावरगाव येथे श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली. सकाळीच सावरगावचे प्रसिद्ध उद्योजक वैभव कोरडे यांच्या शुभ हस्ते महारुद्र अभिषेक संपन्न झाला. तसेच सावरगावमधील सर्व वारकरी बांधवांच्या शुभ हस्ते वीणापूजन करून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. यावर्षी देखील महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन संपन्न होणार आहे. तरी सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा. तसेच कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांसाठी दररोज महाप्रसादाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सोपान काका ढमढेरे, अरुण क्षीरसागर, पांडुरंग मनसुख, वैभव कोरडे, देवराम खरात, विजय ढमढेरे, रामदास ढमढेरे, भरत संगमनेरकर, तान्हाजी जुंद्रे, अनुराध हिंगे, दगडू देवकर यांनी दिली. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.